मधुमेहाला ग्रासलेल्यांसाठी मधुमेहापासून मुक्ती होण्यासाठी पुण्यातील मधुमेह तज्ज्ञ डॉक्टर प्रमोद त्रिपाठी यांनी बेसिक प्रोग्राम तयार केलाय. तेरा ते बारा जून या काळात पुण्यात विविध ठिकाणी कार्यशाळा घेण्यात येणार आहे, अशी माहिती डॉक्टर प्रवीण त्रिपाठी यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
डायबिटीजपासून मुक्तीसाठी पुण्यातल्या मधुमेह तज्ज्ञ डॉक्टर प्रमोद त्रिपाठी बेसिक प्रोग्राम तयार केलाय. दिनांक तीन जानेवारी ते बारा जानेवारी या कालावधीत पुण्यात विविध ठिकाणी कार्यशाळा घेण्यात येणार आहेत, याची माहिती प्रमोद त्रिपाठी यांनी पत्रकार परिषदेत दिली. फ्रीडम फ्रॉम डायबिटीज संपूर्ण परिवर्तनाचा अनुभव निर्माण करणारी संस्था असून ती मधुमेहांना इन्सुलिन आणि औषधांपासून नैसर्गिकरित्या मुक्त होण्यासाठी प्रशिक्षण, प्रेरणा आणि सहाय्यता देते. या संस्थेचे एकशे दहा पेक्षा अधिक कार्यशाळा, एकतीस इंटेन्सिव्ह प्रोग्राम आणि नऊ निवासी शिबिर पुण्यात आणि मुंबईत तसेच दिल्लीतही झाले असून यामध्ये कल्पना करू शकणार नाही असे परिणाम दिसून आले आहेत. आतापर्यंत अंदाजे दोनशेहून अधिक मधुमेह इन्सुलिन मुक्त आणि पाच हजार पेक्षा अधिक मधुमेही औषधमुक्त झाले असून त्यांचे मधुमेह नियंत्रणात आहे. यावर्षी एक लाख मधुमेही इन्सुलिन आणि औषधांपासून मुक्त व्हावे. फ्रीडम फ्रॉम डायबिटीज ही संस्था पुण्यात आणि मुंबईमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी कार्यशाळा राबवत आहे. डॉक्टर प्रमोद त्रिपाठी हे फ्रीडम फ्रॉम डायबिटीज संस्थेचे संस्थापक असून त्यांनी दहा देशात एकशे पन्नास मोठ्या कंपन्यात आणि आठ हजार लोकांसाठी कार्यशाळा घेतल्या आहेत. मागील चार वर्षात त्यांनी एक नवीन शास्त्रशुद्ध उपक्रम राबवला आहे. त्याचे नाव आहे फ्रीडम फ्रॉम डायबिटीज. यामध्ये आहार, व्यायाम, ताणमुक्ती आणि सकारात्मक बदल घडवून हजारो मधुमेही आता इन्सुलिन आणि औषधमुक्त आहेत, अशी माहिती फ्रीडम फ्रॉम डायबिटीजचे संस्थापक प्रमोद त्रिपाठी यांनी पुणे मेट्रोशी बोलताना दिली.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर प्रमोद त्रिपाठी आणि मी फ्रीडम फ्रॉम डायबिटीज, मधुमेहापासून मुक्ती या संस्थेचा संस्थापक आहे. आमची संस्था मागचे चार वर्ष कार्यरत आहे आणि मागच्या चार वर्षांमध्ये जवळजवळ तीस हजार मधुमेही या संस्थेशी जोडलेले गेलेले आहेत आणि त्यातले पाच हजाराहून अधिक मधुमेहींना औषधं व इन्शुलिनपासून पूर्णपणे मुक्ती मिळालेली आहे. यावर्षी आमची इच्छा आहे की कमीत कमी एक लक्ष मधुमेहींना माहिती मिळावी की ते कसे मुक्त होऊ शकतात. यासाठी जूनमध्ये पुण्यातील आठ ठिकाणी वेगवेगळ्या भागात आमची बेसिक कार्यशाळा होणार आहे. आम्ही संस्थेच्या रूपाने मधुमेहींना प्रशिक्षण देतो, त्यांना प्रेरणा देतो आणि मग त्यांना सहायता करतो, मदत करतो हळूहळू इन्शुलिन औषधं कमी करण्यासाठी. तर जे मधुमेही हे कार्यक्रम ऐकतात किंवा ज्यांचे नातेवाईक अजूनही इन्शुलिनचे इंजेक्शन्स घेत आहेत, औषधं घेत आहेत, त्यांनी नोंद करावी की तीन, चार आणि पाच जून रोजी पुण्यातील चार वेगवेगळ्या ठिकाणी आणि दहा, अकरा, बारा जून ह्या तीन दिवसात अजून चार वेगवेगळ्या ठिकाणी, आकुर्डीपासून वानवडीपर्यंत, कॅम्पपासून कोथरूडपर्यंत वेगवेगळ्या ठिकाणावरती हे दोन तासाची बेसिक कार्यशाळा होईल. ह्यामध्ये तुम्हाला माहिती मिळेल आहाराबद्दल, व्यायामाबद्दल, तणावमुक्तीबद्दल आणि सकारात्मकतेबद्दल. नुसती माहिती न मिळून एक मोठा अनुभव मिळेल आणि त्या लोकांशी जोडायला मिळेल जे ऑलरेडी पूर्णपणे मुक्त झाले आहेत. अधिक माहितीसाठी फोन नंबर खूप सुलभ आहे लक्षात ठेवण्यासाठी. नंबर आहे, लिहून घ्या, triple seven six zero triple seven six zero, म्हणजे सात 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 सहा शून्य सात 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 सहा शून्य. आणि जे ऑनलाईन रजिस्टर करू शकतात त्यांच्यासाठी ऑनलाईन ॲड्रेस आहे W W W dot freedom from diabetes dot O R Gs. फेसबुकवरती पण पेज आहे the freedom from diabetes. तर लवकर लवकर माहिती घ्या, वेबसाईट बघा, फेसबुक बघा, यूट्यूबचे व्हिडिओज बघा, म्हणजे खात्री पडेल. आणि बऱ्याचदा मनामध्ये शंका असते की डायबिटीजपासून मुक्ती होत नाही, औषधं कमी होत नाही, इन्शुलिन जात नाही. तर जे हजारो लोकांनी ऑलरेडी केलेलं आहे त्यांचे व्हिडिओज बघा, त्यांची माहिती बघा आणि पटलं तर मग जोडा, तुमचं कल्याण करा, सगळ्यांचं कल्याण करा.
पुणे मेट्रोसाठी प्रतिनिधी पियुष बागडे, ब्युरो रिपोर्ट, जीवन न्यूज, महानगराची लाईफलाईन, अहमदनगर.